तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. तर आता आपल्याला गावात जायचं आहे, गोळ्या आणायच्यात आजीच्या आणि निळीच्या बाटल्या आणायच्यात. तर चला चालत बघा, गाडी तर आधीच बाहेर काढली. चाललो बघा मित्रांनो. चाललो बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, गाडी बंद पडती. चाललो चाललोत बघा आपण गावात. चला चाललो बघा, आजीच्या गोळ्या आणायला चाललो बघा मित्रांनो. मित्रांनो, आलो आपण गावापाशी. आलो बघा मित्रांनो आपण गावापाशी. आलो बघा मित्रांनो आपण मेडिकलला. मित्रांनो, आता आपण गोळ्या घेतल्या, तर आता आपण चाललो घरी. तर बघा. निघलोत घरी बघा. बघा मित्रांनो, तर आपण चाललोत घरी. मित्रांनो, आता आपण घरी, तर आता आपण चाललो, तर आपण घरी गेलो. चाललो जाऊ मित्रांनो. आलो जाऊ मित्रांनो. आता आपण आलोत घरापाशी. तर बघा, गोळ्या काढूत आता आपण ह्यात गोळ्यात. तर बघा मित्रांनो, ह्यात गोळ्या आणल्यात, गोळ्या नेहमीच्या बाटल्यात आणि एक आलो उभे आणल्यात. बघा, ही कुत्रे आपल्यालाच भुकते आपली. आलो बघा मित्रांनो घरी. आता आपण थोडं थांबून भेटू. तर घरी आलतो, तर हा इथं पसारा काढायचा चालू आहे ह्या घरातला. तर मित्रांनो, आपण पण पसारा काढू लागू.
आमच्या आजीला होत नाही म्हणा.
हो का, आमच्या आजीला होत नाही तरी बघा आमची आजी करते.
लागायला लागतं म्हणा तुम्हाला.
आमची आजी तरी करते.
मला
तर बघा मित्रांनो, आता आपण करू.
शाळेतून आलो म्हणा मी.
बघा मित्रांनो, आपण आज शाळेत गेलतो. बघा मित्रांनो, शाळेतून आलोय. तर आता आपण काम करू.
आजीला लागतो.
काम करू लागू बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तर आपण पण आता काम करू लागतो. काय करायचंय?
हे पोत सिमेंट याचं पोत इकडे टाक.
तर बघा मित्रांनो, खताची गोणी कुठं टाकायची?
इकडे इथं आणून टाक.
बघा, तिकडे खताची गोणी नेऊन टाकायची. तर चला. तर चला, धरू लाग. तर आता आपण पसारा काढायचा चालू केला. तर आता ही बॅटरी उठवायची.
हा, बॅटरी आणा इकडे. त्या घरात आणा बॅटरी.
तर बघा मित्रांनो, ही बॅटरी आहे, लाईटीची बॅटरी आहे बघा मित्रांनो. ओय वर्ष इकडे. तरी बॅटरी तिकडे नेऊन ठेव. तर बघा हे, हिला बॅटरी आपण नेऊन ठेवायला. याच्यामुळे बॅटरी नेऊन ठेवू. इथं बॅटरी नेऊन ठेवते तर आपण आता हे गोणी गोणी आपण इकडे टाकू.
ते गोणच्या बिणच्या टाक. बाहेर टाक बाहेर.
तर बघा मित्रांनो, बॉल, फुटबॉल या कधी खेळायचा.
काम करायला लागतं म्हणा.
बघा मित्रांनो, फुटबॉल टाकला. मग पंख्याचे पाते असे आमच्या घरी पंख्याचे असे पाते फेकून देते. तर बघा मित्रांनो, ऊस आणला होता आम्ही चौसायला गेलो तेव्हा. तर आणखीन आपण आलो शाळेतून. हो का मित्रांनो, आपण चकल्या खात होतो आत्याने दिलेल्या. बघा एवढ्या चकल्या.
आहे पसरवाजी उरली.
बघा ह्या हे घेऊन चालली बघा. बघा आजी पसारा उचली त्यात. तर आता आपण आपण रानात जाऊन दाखवत कसं आहे आपलं रान. तर चला मित्रांनो, काय आहे बघा. चप्पल घालतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हो बाबा तर मोबाईल बघत बसले बघा. तर बघा बघा मित्रांनो, बाबा तर नाचत आहे. आपण चकली खाऊन आणि चाल रानात जाऊ. चाललं बघा मित्रांनो आपण रानात. मित्रांनो, रानात ज्वारी पिटली. मित्रांनो, ह्याला म्हणतेत काय सीताफळ नाही म्हणत बघा ह्याला, दुसरंच काहीतरी म्हणतात, माझ्या आज लक्षात आहे ना. बघा इकडं आहे अंजिराचं झाड. तर बघा मित्रांनो, बघा अंजीर, अशा अंजीर येतात. तर बघा इकडं काय पुदिना आहे व तिकडं कढीपत्त्याचं झाड आहे. चला बघा इकडं चाललो. बघा मी मित्रांनो, मी जांभळ्याचं झाड लावलंय. कशात फपाया बघा मित्रांनो, इकडं पण आणि इकडं पण. तर चला आणखीन पुढं.
चाललंय बघा. हो, इकडे लिंबुनीचं झाड आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, लिंबुनीचं झाड. ते लिंब तर आपल्याला दिसा का हो? लिंब बघा मित्रांनो, लिंब. या लिंब खायला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, लिंब तर बघितले, तर आता या पेरू खायला. तर बघा मित्रांनो, पेरूचं झाड. आपल्या अख्ख्या ह्या रानात पेरूची बाग होती, तर अख्खी तोडली. आता हे दोन झाड राहिलेत. आणि हे आहेत पपई, तिकडं आहे आंबा, तिकडं हे एक पेरू, ते एक आंबा आहे. तिकडं आपलं वासरू बांधलेलं आहे बघा. आपण आलो तर आपण एक पेरू घेऊ बघा मित्रांनो. पेरू तर खाल्ला नाहीत बघा मित्रांनो. पेरू आहे वर वर. तर आपण काय करू, वरचा काढायचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, तेवढ्या वर आहे. पुढे आहे बघा मित्रांनो, दिसायलाच आता. तर बघा मित्रांनो, आला आपला पेरू. बघा मित्रांनो, आला आपला पेरू. तर आमच्या रानातला पेरू कसा आहे, धुवायची गरज नाही. रानात यायचं, पेरू खाया. गावाकडे राहायची एवढीच माझ्या. कधी या, कोणचं फळ आपण गावाकडे येऊन खाऊ शकतो, एवढी गावाकडे राहायची आपली मजा आहे. पेरू खाल्लाय बघा लिंबूने. पेरू आता बघितलाय. हे आहे, काय म्हणते ह्याला, बघा मित्रांनो, नाव तर लक्षात आहे ना आपल्याला. काय काय ह्याचे नाव लक्षात नाही आहेत, म्हणून आपल्याला लक्षात येत नाही. हा का वर लिंब पिकलेले लय. बघा मित्रांनो, तिकडं तळ आहे बघा मित्रांनो पलीकडं. आपल्या घराच्या पुढंच तळ आहे. या पेरू खायला. गावाकडे राहायचा एकच फायदा, कधी येऊ शकतात, काय पण खाऊ शकतात. बघा हे गायांना गिन्नी गवत आहे. चालत बघा. पुढे सीताफळाचं झाड आहे बघा. इकडं आपण बाग लावली. अहो मित्रांनो, पेरूची बाग लावली बघा. पेरूची बाग पण मीच लावली मित्रांनो. बघा मित्रांनो, इथं कुठं लाजूचं झाड होतं. हा अहो मित्रांनो, कसं लाजत आहे. हात लाजतो लाजतोय बघा मित्रांनो. इथं पण आहे.
हो, लाजलं बघा. इथं ह्याचं आहे जांभळीचं, इथं एक जांभळीचं आहे. इकडं आहे आपण लावलेला नारळ. हे नारळ, ह्यो ह्यो एक नारळ, इथं आंबा. हो का, हे अख्खं लाजूचं झाड काढ वाळून गेलं, पाणी घातलंय बघा. हे आंब्याचं झाड. गावाकडे राहायचा एकच फायदा, पेरू खावा काय पण. झाडं फिडं अख्खे इथे इकडंच बघायला भेटतात. अरे पेरू खायला आपण अंडा आहेत का बघू आता. बघा मित्रांनो, कोंबडी बसलेली आहे. तर बघा मित्रांनो, अंडा भेटलाय. तर बघा मित्रांनो, कोंबडा लगेच वरडे लगेच लगेच येतोय बघा. हा, इथं पण एक पेरूचं झाड आहे. हे आपला गायांचा कोटा. इकडे वैरण आहे, तो गायांचा कोटा, हे पण गायांचा कोटा, हे कोंबड्यांचं घर आणि हे आपलं घर. कसं आहे मित्रांनो? हा मित्रांनो, कुत्री.
शाळेतून आल्या मला लय काम असतं म्हणा.
शाळेतून आल्या मित्रांनो, मला असंच काम लागतं काय पण.
आजीला होत नाही.
अहो, आजी तर इकडं काहीतरी करतात, तूप काढतात. आजीला बाबाला काय काम होत नाही, मला काम करायला लागतंय. तर आता मित्रांनो, भेटूत आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता बाय बाय मित्रांनो.